जून महिना आला की विठ्ठल भक्तांना पंढरीची ओढ लागते. दिंडीतून, वारीतून विठ्ठल नामाचा गजर करत लाखो वारकरी देहभान विसरून विठुरायाच्या भक्तिरसामध्ये भिजून जातात. साधारणपणे त्याच दरम्यान जगभरातील दर्जेदार सिने संगीत प्रेमींचे पंचम प्रेम खळखळून वाहू लागते. का हे जाणून घ्यायचंय? अहो मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा Prashant S Bokil YouTube चॅनलवर. 27 जून हा या अतिशय प्रतिभाशाली, गुणवान अवलिया संगीतकाराचा जन्मदिवस. माझ्यासारखे अनेक RD भक्त त्या स्मरणार्थ विविध कार्यक्रमांद्वारे त्याच्या गाण्यांच्या प्रवाहामध्ये मनाला झोकून देतात. पंचमदा, तुझ्यावरील अफाट प्रेमापोटी मी अत्यंत आदरयुक्त भावनेनं तुला एकेरी संबोधतोय. जसे वर्षानुवर्ष ऐकलेले तुझे किस्से दरवर्षी नव्यानेच ऐकल्यासारखे वाटतात, तशीच तू संगीतबद्ध केलेले हजारो गाणी आजही मनाला प्रसन्नता देणारीच आहेत. भारतीय वाद्य, परदेशी वाद्य किंवा एखादी वस्तू, तुझ्या कल्पकतेचा त्याला परिस्पर्श झाला की मनाला भिडणारे संगीतच ऐकायला मिळत असे. म्हणूनच तुझी गाणी आजही अनेकांना भारी पडतात. जून महिना म्हणजे पावसाळ्याचे दिवस. पाऊस सुरू झाला की तू संगीतबद्ध केलेली अनेक गाणी मनामध्ये येऊ लागतात आणि आपसुकच ती गुणगुणू लागतो. रिमझिम गिर सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. किशोर कुमार आणि लता मंगेशकर या दोन्ही गायकांनी तुझे हे संगीतबद्ध केलेले गाणे एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले आहे. त्याचबरोबर रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम, भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम. कुमार सानू आणि कविता कृष्णमूर्ती या दोन नवख्या गायकांसोबत काम करत तू हे गाणे देखील अजरामर करून टाकलेस. तरुण तर तरुण, पण वयस्कर जोडप्यांना देखील प्रेमातील तरलता अनुभव देणारी ही तुझी दोन गाणी. पंचमदा, तुझ्या संगीतातील विविधता तर किती! आता हेच बघ ना. अब के सावन में जी डरे, रिमझिम तन पे पानी गिरे, अब के सावन में जी डरे, रिमझिम तन पे पानी गिरे. किशोर कुमार आणि लता मंगेशकर यांनी आपल्या खास शैलीमध्ये म्हटलेले हे गाणे. तर दुसरीकडे हे भीगा भीगा प्यारा प्यारा भीगा भीगा प्यारा मौसम महकी सी तन्हाई. अमित कुमार आणि आशा भोसले यांच्या जादुई आवाजातील हे गाणे. दोन प्रेमी जीवांना बेधुंद करण्याची ताकद या दोन्ही गाण्यांनी सिद्ध केली आहे. ही दोन्ही गाणी तरुणाईला वेड लावणारी होती. पंचमदा, मी आज इथे तू संगीतबद्ध केलेली पावसातील फक्त चारच गाण्यांचा उल्लेख केला आहे. अजून अशी कितीतरी गाणी तू संगीतबद्ध केली आहेस जी आजही रसिकांना प्रसन्नता देणारी आहेत. पंचमदा, तुझे सुरांचे, वाद्यांचे आणि पावसाचे नाते तर जन्मापासूनच होते. आमचे व पुढच्या अनेक पिढ्यांचे तुझ्यासोबत ऋणानुबंध जोडले आहेत. मग काय मंडळी, तुम्हाला देखील बरीच गाणी आठवली असतील तर ती मला कमेंट्स बॉक्सद्वारे त्वरित कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर जरूर करा. अजूनही अनेकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तेव्हा ते त्यांनी जरूर करावे. चला तर मग, लक्षात राहू देत, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.